माणूस किती वर्ष जगला याला महत्व नाही, माणूस कसा जगला याला महत्व आहे. मला नेहमी असं वाटतं, माणसाने नाही सातशे वर्ष जगलं, नाही तीनशे वर्ष जगलं, नाही शंभर वर्ष जगलं तरी चालेल, पण माणसानं कमीत कमी मेल्यावर पंचवीस वर्ष जगायला काय हरकत नाही. मेल्यावर म्हणतोय मी, ज्याला मेल्यावर पंचवीस वर्ष जगता येत नसेल त्याचा जगून तरी काय उपयोग आहे. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक महाराज वेळूकरांनी ही सगळी सवंगडी घ्यावीत, गावोगावामध्ये ज्ञानेश्वरीची पारायण करावीत. पण तो काळ असा होता, स्वतःच्या घरची भाजी भाकरण घेऊन जायचं, स्वतःच्या वाट खर्ची नसेल पायी चालत सायकल बैलगाडीनं जायचं आणि त्या ठिकाणी kirtan करायची. एक वाक्य बोलू का संजयजी महाराज वेळूकर? दादा, खऱ्या अर्थानं पारायणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांचे आमच्यावरती फार उपकार आहेत. का उपकार आहेत? कारण सातारा जिल्ह्याचा संपूर्ण परमार्थ हा ठराविक अगदी धाडसानं बोलतो, दहाच घरांच्या समोर फिरत होता. मारुतीनाना कारंजकर असतील, विष्णुपंत कदम असतील, किसनदादा निगडीकर असतील, वेळूकर कुटुंब असेल, लोणीकर असतील,
दुगीकर.
दुगीकर असतील, यांच्या व्यतिरिक्त परमार्थात म्हणजे भजनी होते, पण वारकरी आणि शुद्ध पंढरीची वारी करणारी, वारकरी भजन करणारी माणसं याच दहा घरात होती. पण पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांनी गावोगावी अखंड हरिनाम सप्ताह सुरू केले. त्या सप्ताहाच्या माध्यमातून इतर तरुण मुलांना संधी मिळत गेल्या. अनेक मुलं मृदंग शिकली, अनेक मुलं कीर्तना करता उभी राहिली, अनेक मुलं प्रवचन करू लागली. गावोगावी असंख्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांच्या हाताने माळा घालून व्यसनापासून तरुण दूर झाले. खऱ्या अर्थानं तुम्हा मला जर संधी कोणी दिली असेल तर ती पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांनीच दिली. अजून काय उपकार वारकरी संप्रदायावर? ज्ञानेश्वरी पारायण जर सुरू झालीच नसती तर कीर्तनकार हे झालेच नसते, गायक झाले नसते, वादक झाले नसते. त्याच्याही पुढचं बोलतो, kirtan केल्यानंतर, मृदंगाची सेवा केल्यानंतर, गायनाची सेवा केल्यानंतर त्या साधकाला, त्या वारकऱ्याला एक दोन रुपये मिळावेत ही पहिल्यांदा इच्छा व्यक्त कोणी केली असेल तर ती पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांनी सुरू केली. मला वाटतं शिरमे गावामध्ये kirtan होतं, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होता आणि महाराजांच्या मनात विचार आला, ही लोक पाच पाच सात सात दिवस इथं राहतात, काय यांच्या घरची अवस्था आहे हो? एका चतकुर भाकरीच्या तुकड्या करता आपला संपूर्ण देह चंदनवत झिजवला या लोकांनी. हे लोकांचं कुटुंब चाललं पाहिजे म्हणून पुंडलिक महाराज वेळूकरांनी सुरुवात केली की श्रीफळ देत असताना त्या श्रीफळाच्या खाली एक दोन रुपये द्यावेत. त्यांनी एक दोन रुपये स्वीकारले. स्वकष्टाने स्वतः येऊन तिथं यायचं, घरची भाजी भाकरण घेऊन जायचं, kirtan करायची. तिने एक दोन रुपये स्वीकारले म्हणून आज आपण दहा वीस पंचवीस हजार स्वीकारतोय. हे खऱ्या अर्थानं पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांचे तुमच्यावरती झालेले, आमच्यावरती झालेले उपकार आहेत. अनेक ओव्या महाराजांच्या अनेक लोकांनी अनुभवल्या, अनेक लोकांनी महाराजांचं चरित्र अनुभवलं. भरभरून महाराजांनी या समाजावरती प्रेम केलं. ज्या गावामध्ये सात दिवस राहायचे त्या गावामध्ये एखाद्या कुटुंबातला कोण सदस्य जर व्यसन करत असेल तर पूजनीय महाराजांनी त्याला जवळ घ्यावं, त्याच्या पाठीवरून हात फिरवावा आणि त्याला समजावून सांगावं, दारूच्या नशेमध्ये प्रपंचाची बरबादी करू नकोस, व्यसनमुक्त हो, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाल आणि ज्ञानेश्वरीच्या पाच ओव्या वाच, तुझ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक महाराजांच्या जीवनामध्ये वाल्या कोळे आले, कित्येक वाल्या कोळ्यांचे कित्येक वाल्या कोळ्यांचे महाराजांनी वाल्मिक ऋषी केले. इथं समोर काही लोक असतील, महाराजांचं सानिध्य घडलं आणि महाराजांचं सानिध्य घडल्यामुळे जीवनात परिवर्तन झालं. तिसरी ओळ महाराजांनी अनुभवली, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. त्याची खालची अजून एक ओळ आहे, चातुर्य लपवी, महत्व हरवी, पिसेपण मिरवी जगा माझे. अत्यंत साधं व्यक्तिमत्व. अहो, ज्या पूजनीय महाराजांनी संसदेत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा करावा, ज्यांच्या समोर व्यासपीठाच्या समोर तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीजींनी बसावं आणि पूजनीय महाराजांच्या पाठीमागं ज्ञानेश्वरीच्या ओव्या गाव्यात, साडेतीनशे खासदारांना सोबत घ्यावं, सात दिवस संसदेत महाराज पारायण करावं. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पारायणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळुकरांनंतर असा कोणी महात्मा घडला नाही ज्यांनी संसदेत ज्ञानेश्वरी पारायण केलं. मला वाटतंय तो काळ जर आत्ता असता तर अलीकडच्या महाराजांनी किती स्टेटस लावले असते, किती चॅनलवाले बोलवले असते, नाही का? पण महाराज प्रसिद्धीपासून कायम लांब राहिले, कायम लांब राहिले. रामकृष्ण परमहंस प्रवचन करायचे, ऐन रांगात प्रवचन जर आलं ना की व्यासपीठावरून खाली उतरायचे, हॉटेलमध्ये जायचे, गरम गरम भजी खायचे, वापस यायचे आणि उरलेलं प्रवचन करायचे. जमल का अलीकडच्या काळात? दादा इथं kirtan अर्धवट सोडलं, हॉटेलात जाऊन गरम भजी खाऊन माघारी आल्यावर लोक टिकारण्यानं मारतील. भज्याचं काय घेऊन बसलाय? अहो चालू कीर्तनात kirtan करायला दोन तास पाणी पिण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही बरं. आता अर्धा किलो गुळ खातात हा भाग निराळा आहे, हा स्वातंत्र्याचा स्वैराचार आहे. विठ्ठल विठ्ठल. शिष्यगण म्हटले, बाबा तुम्ही असं अर्धवट प्रवचन सोडता, हॉटेलमध्ये जाता, गरम गरम भजी खाता, लोक तुम्हाला नावं ठेवतात. महाराजांच्या मुखातले शब्द आहेत, लोकांनी नावं ठेवावी म्हणूनच हा कार्यक्रम सुरू आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराजांना सुद्धा नावं ठेवली असतील ना. अहो या समाजानं आमच्या ज्ञानोबरांना सोडलं नाही, या समाजानं आमच्या तुकोबरांना सोडलं नाही, या समाज आमच्या पुंडलिकजी महाराज वेळुकरांना कसा सोडेल बरं? महाराजांच्याही जीवनात असे प्रसंग आले, पण महाराजांनी सगळे प्रसंग बाजूला ठेवले आणि नम्रतेनं पारायणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळुकरांनी ज्ञानेश्वरी पारायण सुरुवात केली.
व्यसनापासून लोक अनेक दूर केली. मग तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव पाटील, मला वाटतंय बाळासाहेब भारदे, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब भारदेंनी त्या ठिकाणी पुंडलिकजी महाराज वेळूकरांना यशवंतराव चव्हाणांकडे घेऊन गेले आणि सातारा जिल्ह्याचे व्यसनमुक्ती प्रचारक म्हणून त्यांची नियुक्ती केली. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये काम सुरू झालं. हा हा म्हणता संपूर्ण महाराष्ट्रभर व्यसनमुक्तीचं काम सुरू झालं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकर यांच्यावरती दिली. संपूर्ण महाराष्ट्रभर पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांनी व्यसनमुक्तीचं काम सुरू केलं. असं अत्यंत महाराष्ट्रभर नावाजलेलं गाव नाव या वेळू गावामध्ये जन्माला आलं, ज्यांनी आपल्या वडिलांचं नाव आपल्या समोर लावलं नाही, ज्यांनी मला वाटतंय भोसले सुद्धा नाव लावलं नाही, पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकर. तसंच अलीकडं नाव आहे संजयजी महाराज वेळूकर, ना वडिलांचं नाव ना भोसले. खऱ्या अर्थानं वेळू गाव महाराष्ट्राच्या तर नाही, महाराष्ट्राच्या बाहेर कानाकोपऱ्यात कोणी पोचवलं तर ते पारणाचार्य पुंडलिकजी महाराज वेळूकरांनी पोचवलं. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून जे लोक शेवटच्या श्वासापर्यंत फक्त स्वतःसाठी जगतात ना, ते जिवंत असून मेल्यासारखे असतात. पण जी लोक शेवटच्या श्वासापर्यंत देव देश धर्माकरता जगतात, मेल्यानंतर सुद्धा कीर्तीच्या रूपाने ते जिवंत असतात. तुका म्हणे का मरणेची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे मारावे परी कीर्ती. माणूस किती वर्ष जगला याला महत्व नाही, माणूस कसा जगला याला महत्व आहे. अहो दोन हजार पाच ला ज्या वेळेला बाबांनी आपला देह ठेवला ना, हा हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या वारकऱ्यांच्या कानावरती बातमी पडली, महाराजांनी देह ठेवला, महाराजांना देवाज्ञा प्राप्त झाली. संपूर्ण वेळू गावामध्ये वारकरी संप्रदायातील लोक आली. कोणी ज्ञानेश्वरी वाचत होतं, कोणी गीता वाचत होतं. पारणाचार्य पुंडलिक महाराजांचे वेळूकरांना वेळूकरांच्या आठवणीनं दहा मोकळून लोक रडत होती. प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. असं कार्य पूजनीय महाराजांचं होतं. मला नेहमी असं वाटतं, माणसाने नाही सातशे वर्ष जगलं, नाही तीनशे वर्ष जगलं, नाही शंभर वर्ष जगलं तरी चालेल, पण माणसानं कमीत कमी मेल्यावर पंचवीस वर्ष जगायला काय हरकत नाही. मेल्यावर म्हणतोय मी, ज्याला मेल्यावर पंचवीस वर्ष जगता येत नसेल त्याचा जगून तरी काय उपयोग आहे. विठ्ठल विठ्ठल. आज महाराजांना जाण महाराजांना जाऊन अठरा वर्ष होत आली, महाराजांना जाऊन अठरा वर्ष होत आली. महाराजांची अठरावी पुण्यस्मरण या ठिकाणी आज संपन्न होतोय. पण एक बोलू का, जरी वेळू गावाने महाराजांची पुण्यतिथी नाही साजरी केली, जरी भोसले कुटुंबियांना पुंडलिक महाराजांची वेळूकरांची पुण्यतिथी नाही साजरी केली, तरी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत ना तोपर्यंत पूजनीय महाराजांची पुण्यतिथी या.
गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती.
राहिल्या कीर्ती जगामाजी जगामाजी राहिल्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, असं पुंडलिकजी महाराज वेळुकरांचं चरित्र होतं.